Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार सर्व मित्र, शेतकरी बांधव तसेच नागरिक. हे जमीन, बहुचर्चित जमीन फसवणूक प्रकरण मी का का हाताळतो आहे की मी आजारी असल्या कारणाने मला रजिस्टर्ड वाटणीपत्र आलेली जमीन 19.35 हेक्टर गुंठे जमीन विक्री केली होती. पण मी माझे काका श्री परशुराम सीताराम गोंधळी यांची जमीन देखील विक्री करून मरून गेलो, कारण मी आजारी होतो. असं षडयंत्र रचलं होतं. पण मी आजारातून बरा झाल्यामुळं त्यांनी मी विक्री केलेल्या दक्षिणेकडील जमिनीचा वाढीव सातबारा, बोगस सातबारा माझे चुलते काका श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना करून दिलेला आहे. पण जमीन तर अस्तित्वातच नाही. सदर फसवणूक सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, आकार फोड पत्रकात भूमी अभिलेख उपअधीक्षक त्यावेळचे भालेराव साहेब व त्यांचे सहकारी नरेंद्र दामोदर नाईक, ज्योती मरकडे मॅडम, मोजणी कर्मचारी वसंत उगले, कर्मचारी रुपनवर यांनी केलेले आहे व तहसीलदार त्यावेळचे विजय तलेकर साहेब व त्यांचे सहकारी संजय भानुदास बिक्कड तलाठी होते त्यावेळी आणि मंडळ अधिकारी संतोष कचरे यांनी खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने केलेली आहे. त्यांना कोणीतरी सांगितलं आमच्या गावातील षडयंत्र आखणारा का नामदेव गोंधळी काय आजारातून बराच होणार नाही. त्यामुळे त्याने असे आता दिवाणी कोर्टात डॉक्युमेंट आणले आहेत की मी स्वस्त किमतीत काकांची आणि माझी 38 गुंठे जमिनीचे पूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत असं दाखवून हे खरेदी खत पान 1639वर नमूद आहे. माझ्याकडे संपूर्ण पुरावे आहेत. हे पुरावे मी अगोदरचे उपायुक्त, सन्माननीय उपायुक्त पंकज डहाणे साहेब यांना सांगितले आहे. त्यावेळी माझ्याकडे 43 फाईल होत्या. आता त्यांच्या जागी सन्माननीय प्रशांतजी मोहिते साहेब आलेत, पण ते पण आता सध्या काहीतरी रजेवर आहेत. तर त्यांच्या जागी आदरणीय रश्मी नांदेडकर मॅडम आहेत, त्यांची मी आताच भेट घेतलेली आहे उपायुक्त परिमंडळ 2 कार्यालयात जाऊन. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिलजी पाटील साहेब यांच्या जागी आता सन्माननीय गजानन घाडगे साहेब यांची पण भेट घेऊन मी त्यांना संपूर्ण प्रकरण सांगितलेलं आहे. तसेच उपायुक्त परिमंडळ 2 यांचा चार्ज घेतलेला मॅडम, त्यांनी सांगितलं तुमचा तक्रार अर्ज द्या, मी यांच्यावर कारवाई करतो, लगेच कारवाई करेन, पण अर्ज तुम्ही द्यायला पाहिजे. मी सांगला मॅडम, माझ्या सगळ्या अर्ज वगैरे तयार आहेत, फक्त पुरावे नाहीत. पुरावे पण माझ्याकडे एवढ्या 55 फाईल झाल्यात बरं, 80 पानांची एक.
ते पुरावे जोडतो आणि सोमवारी देतो आणि सोमवारीच पत्रकार परिषद आहे. सत्यस्थिती जाणण्यासाठी आपण आपला प्रतिनिधी तर आपण स्वतः या. ते मॅडम बोलते, मी काय येऊ शकत नाही, मला जरा दोन ठिकाणी चार्ज असल्यामुळे मला तिकडे जावं लागेल, पण मी कोणाला तरी पाठवतो. मॅडम, बरं, सत्यस्थिती जाणून यांच्यावर कारवाई करा, कारण सदर जमीन फसवणूक पुढे का जात नाही? तर त्यांनी काय केलं आहे, आता मी विक्री केलेला बोगस सातबारा, वाढीव सातबारा तर केलेला आहे, पण माझेच वकील सहा मॅनेज केलेले आहेत. एका वकिलाने मला दम भरून खोटं ॲफिडेविट, माझाच वकील आणि मलाच दम भरतो. तर हे लोक काय न्याय देणार गरीब शेतकऱ्याला? हे असेच गरीब शेतकऱ्याची फसवणूक करत आहेत. तर हे कुठेतरी आता हे आज दत्त जयंती उत्सव आहे, दत्त गुरुदेव नक्कीच त्याने पाहून घेईल. असं खोटं कोणीही करू नये. मी जर आजारातून बराच झालो नसतो तर माझ्या कुटुंबावर आत्महत्या करण्याची वेळ आली होती, पण माऊली कृपेने, तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने मी बरा झाल्यामुळे सदर प्रसंग टळलेला आहे. कारण काकांची 4 कोटीची जमीन मी विक्री केली, असे सातबारा केले होते. कारण हाच सिद्धार्थ नरेंद्र भल्ला माझी जमीन विकत घेणारा, "ये सब तुम किया है" असं अगोदर बोलत होता. पण वाढीव सातबारा केल्यावर 24/12/2021 रोजी आता लोकांना सांगत आहे, इसे तो पूरा पैसा दिया है, नामदेव गोंडलीकर ने पूरा पैसा नहीं लिया है. अरे, पूरा पैसा लिया है, 4,20,000 गुंठ्याने मला पैसे मी घेतले आहेत. ते माझे 83,20,500 माझे 19 गुंठ्याचे आहेत. तसेच माझे काका चुलते सुद्धा अगोदर माझ्यासोबत होते. अलिबागला सुद्धा त्यांनी उपोषण मंडपाचं हे केलं होतं. 2 वर्ष माझ्यासोबत होते. सगळे अर्ज त्यांचे आहेत. कारण इथले सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्रजी दौडकर साहेब यांनी आम्हाला इथं बोलवलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी सांगितलं तर जमीन हडप कोणाची आहे, परशुराम सीताराम गोंधळी यांची, तर त्यांनी किंवा त्यांचा मुलगा याने ते करायला पाहिजे, अर्ज करायला पाहिजे, तक्रार अर्ज.
अर्ज करायला पाहिजे.
तसे त्यांनी केलेले आहेत संपूर्ण. मेट्रो सेंटर 1, उपजिल्हाधिकारी अलिबाग, मेट्रो सेंटर पनवेल, हा जिल्हाधिकारी कार्यालय, उपविभागीय कार्यालय, तहसीलदार कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय, हे संपूर्ण अर्ज सुनील गोंधळी यांचे आहेत. पण नंतर त्यांनी खोटं अफिडेविट केलेलं आहे, ते करायला नको होतं. अरे, मी तुमच्यासाठी भांडतोय, एवढा माझा 35-40 लाख रुपये संपलेले आहेत आणि तुम्हीच खोटं अफिडेविट करता दोषी अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी, हे चुकीचं आहे ना. मी माझ्या भावाला, माझ्या काकाला काय सजा होऊ नये म्हणून मी लोकांना सांगतो का नाही, माझ्या भावाच्या चुकून सह्या घेतलेल्या आहेत, फसवणुकीने सह्या घेतलेल्या आहेत. पण आता ते अफिडेविट आलं होतं, त्याने मला अपील अर्ज करायला सांगितलं. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं का तुम्ही शपथपत्र करणारा कोण आहे 21 जुलै 2022 रोजीचा. त्यामुळे मला ते सांगावं लागलं का शपथपत्र करणारा सुनील परशुराम गोंधळी आहे. कारण आता ते पुढं सरकत नाही ना प्रकरण, मला ते ॲफिडेविटची दुसरी पानं मिळत नाही. कारण आता जे ॲफिडेविट केलेलं आहे ते काकांच्या जमिनीत एक गुंठा वरकस नाही या कारणाने केलेलं आहे असंच दिसतं. कारण मला उपोषण केल्यानंतर जी पाच सहा पत्र दिलेले आहेत कुणी तहसीलदार साहेबांनी, आणि त्याच्यात म्हटलेलं आहे का सदर जर तुमची दिनांक 29/7/2020 रोजीच्या खरेदी खतात फसवणूक असेल तर आपण संबंधित पोलीस विभागाकडे दाद मागू शकता. त्या अनुषंगाने मी त्यांना बोललो आता हे मॅडमला, रश्मी मॅडम, का त्यांनीच तसं पत्र दिलेलं आहे. आणि अगोदरचे पण अर्ज माझे हेच सांगतात का या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हा नोंद करा. कारण काय, 29/7/2020च्या खरेदी खतात मी 38 गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून खोट्या तक्रार केसेस, तलाठी खोटा रिपोर्ट 25/1/2021चा पाठवलेला व 6ला नोंद घेतलीच नाही कोणी मंडळ अधिकारी यांनी.
जे जे
6 या विवादग्रस्त प्रकरणात नोंद घ्यावं लागतं, पण त्याने नोंद न घेतला, फक्त फेरफाराचा दिनांक 3667 पोट हिस्सा फेरफाराचा दिनांक काय आहे 3667 नंबर.
म्हणजे सोमवारची 11वी पत्रकार परिषद म्हणजे कशा प्रकारे होईल आणि त्यामध्ये मोठा बॉम्ब फुटेल का?
हो, 16वी पत्रकार 11वी पत्रकार परिषद 16 डिसेंबर 2024 रोजी सन्माननीय पवनजी चांडक साहेब यांच्या इकडे कार्यालयाच्या प्रांगणात होणार आहे.
11वी.
आणि तसेच साहेबांची मी भेट घेतलेली आहे. त्यांनी सांगितले मी तहसीलदार साहेबांना भेटून तुझा काय ते न्याय निवाडा करतो. पण काय यांच्यावर ते विजय पाटील साहेब पण मला बोललेत का तुझं मिटवून टाकतो, पण ते आता एवढेच बिझी आहेत ना का मी गेल्यावर ते काहीतरी ते विषय चालू असते त्यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, त्यामुळे मी पण काय जास्त जोर नाही, मला पण एवढं वेळ नाही भेटत. तर ते मला बोललेत का तुला न्याय देतो म्हणून. काल तो बाळू सुर्वे पण भेटला, तुमचं मिटवून टाकतो. बरं काय मिटवून टाकतोस तू, का केलं तुम्ही? मी जर मेलो असतो तर माझी दुसरी 2 एकर जमीन आहे, त्याच्यात 1 एकर नक्कीच घेतली असती.
म्हणजे नक्कीच 11वी पत्रकार परिषद लोकांचे लक्षवेधी आणि आपल्याला न्यायाच्या दिशेने नेणारी ठरणार आहे.
हो, कारण त्या पत्रकार परिषदेला अनिल ढवळे साहेब प्रकल्पग्रस्तांचे नेते हे तर आहेतच. हां, माझ्या दीपक कंपनीचे पण प्रशांत आपला हा जनरल सेक्रेटरी प्रकाश म्हात्रे साहेब, संजय भगत, विश्वास पाटील, हे भरपूर लोक आहे आमच्या कंपनीतले पण 4-5 लोक येणार आहेत. तसे मी जे फोटो लावलेत वरती, शेखर शेळके साहेब हे उपस्थित राहणार आहेत. बाळाराम शेठ साहेब यांना मी फोन केला होता, ते पण उपस्थित राहणार आहेत. जे आर पाटील तर माझे घरचेच आहेत, त्यांना गाडी तर टाकून आणतो मी. मी गाडी आणीन त्यांनाच साहेबांना आणतो बरोबर. हां हां, सर्व लोक येणार आहेत. अनिल ढवळे साहेब कालच त्यांनी मुलाखत दिली धडक न्यूज चॅनलला, ते पण येणार आहेत. संपूर्ण
सर्वांना आव्हान काय करचाल या पत्रकार परिषदेला येण्यासाठी, कुणाकुणाला आव्हान करचाल?
पत्रकार परिषदेला येण्यासाठी मी सन्माननीय पत्रकारांनी मला ते मदत केलेली आहे. साम टीव्हीने संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे. सर्व पत्रकारांना, महाराष्ट्रातील तमाम पत्रकार बंधू भगिनींना या गरीब शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी सगळ्यांनी हजर राहावे ही माझी सगळ्यांना विनंती आहे.
त्याचबरोबर अधिकारी आणि नेते मंडळी?
हा, नेते मंडळी त्यांना पण प्रत्येकाला सांगितलेलं आहे. पवन चांडक साहेबांना सांगितलेलं आहे. पत्रकार आपला उप अधीक्षक भालेराव साहेब यांच्या जागेवरती आलेत. आदरणीय प्रदीपजी जगताप साहेब यांचीही भेट घेतलेली आहे. साहेब बरं या तुम्ही, सत्यस्थिती जाणून काय तुम्हाला सगळं काय माहीत आहे. हां, कारण हां तर तुम्ही पण या आणि मला न्याय देण्यासाठी प्रयत्न करा. ते असं त्यांना एवढं सांगितलेलं आहे मी. तुम्ही आला तर मला न्याय नक्कीच मिळेल.